मोठा वाटा देशाच्या प्रगतीत आहे. ऊर्जितावस्था येण्यासाठी सरकारकडून प्रयत्न होताना दिसत आहेत का?
नक्कीच दिसत आहेत. सरकारकडून या देशातल्या उद्योगाला, विशेषतः एम एस एम ईला बळ देण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारची धोरणं सरकारनं गेल्या नऊ वर्षात, दहा वर्षात सातत्यानं राबवलेली दिसत आहेत. अनेक वेळेला सरकार एखाद्या योजना चांगल्या हेतून आणते, परंतु अंमलबजावणीच्या सिस्टममधल्या काही त्रुटी असतात. जसे मुद्रा योजनेला आजही सरकारनं बावीस हजार कोटी रुपये देणार म्हणून सांगितलं, परंतु बँकांच्या स्तरावर याची अंमलबजावणी होताना फार मोठ्या प्रमाणात अडचणी येत आहेत. आणि आम्ही सरकारकडे वारंवार या गोष्टी निदर्शनात आणून दिलेल्या आहेत की सरकारचं धोरण चांगलं आहे, परंतु अंमलबजावणीच्या प्रक्रियेत फरक पडतो. पंतप्रधान मोदींनी जी एस टी लॉन्च करताना सांगितलं की हा साधा, सुटसुटीत आणि सरळ कर पद्धती असेल, परंतु अंमलबजावणीच्या रचनेमध्ये फार मोठ्या त्रुटी आपल्याला सातत्यानं जाणवत आहेत आणि त्यामुळे चांगली कर प्रणाली सुद्धा सातत्यानं बदनाम केली जाते. मी काही राजकीय हेतून बोलत नाही, परंतु मगापासून काही लोकांनी या व्यासपीठात ते त्यांनी करणं अपेक्षितच आहे, राजकीय पक्षाच्या प्रतिनिधींनी ती राजकीय भूमिका मांडणं, पण मी व्यापार उद्योगाचा प्रतिनिधी म्हणून सांगतो की या देशामध्ये
निश्चितच. हा ललितजी ललितजी तुमचा मुद्दा लक्षात आला. आपल्याकडे तर वेळ थोडा आहे, मी प्रत्येक गेस्टकडे थोडं थोडं येणार आहे. आदिनाथजी, मी तुमच्याकडे येतो. कृषी व्यवस्था हा भारताचा कणा आहे, कृषीप्रधान आपला देश आहे, आणखी काय अपेक्षित आहे तुम्हाला? अगदी थोडक्यात सांगा.
नाही, अगदी सगळ्यात महत्वाचं म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट हा महत्वाचा पार्ट आहे आणि उद्योग किंवा सेवा क्षेत्रात ज्या पद्धतीचा इन्फ्रा डेव्हलप केलाय तशा पद्धतीचा कृषी क्षेत्रासाठी उपलब्ध झालेला नाही.
हम्म
गेली बारा पंधरा वर्ष किंवा वीस वर्ष जरी आपण बघितलं, गोदाम अपुरी आहेत, गोदाम व्यवस्था अपुरी आहे, वीज पुरवठा नीट होत नाही शेतीला, प्रक्रिया उद्योग म्हटलं तर फक्त दोन टक्के कृषी मालावर अद्याप प्रक्रिया होते.
हम्म हम्म हम्म
तर हे सगळे जे त्रुटी आहेत त्याच्यावर खूप मोठं काम करणं गरजेचं आहे. परदेशी गुंतवणूक येणं आवश्यक आहे, देशातली गुंतवणूक होणं आवश्यक आहे, पण ते होताना दिसत नाहीये. घोषणा होतात, प्रत्यक्षात काही होताना दिसत नाहीये.
हम्म
हे सगळ्यात मोठं चॅलेंज आहे.
अंमलबजावणी अंमलबजावणी खूप महत्त्वाची आहे. नक्की नक्की. विश्वासजी, मी तुमच्याकडे येतो. जनधन योजना जे अकाउंट्स आहे त्याचा खूप गवगाव झाला होता, मात्र आता अहवाल असं सांगतोय की अनेक अकाउंट्स बंद पडलेले आहेत, त्याच्यावर तुम्ही काय प्रकाश टाकाल?
ह्या सरकारकडून जनधन अकाउंट्स हे पंचेचाळीस कोटीपर्यंत आम्ही ओपन केले आहेत आणि या जनधन अकाउंटमधून आम्ही गरिबांपर्यंत पोहोचतो, महिला किसानपर्यंत पोहोचतो, हे ही जाहिरात चालू आहे. मुद्दा असा आहे की रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचेच अहवाल सांगतात आणि बँकांचे अहवाल सांगतात की लाखो नव्हे कोट्यवधी, म्हणजे जवळजवळ दहा कोटीच्या संख्येने जनधन अकाउंट बंद पडलेले आहेत. म्हणजे ते स्टॅग्नेट नव्हे, ते इनऑपरेटिव्ह झालेले आहेत. आता हे ह्या ह्या वर्षाच्या आत्ता शेवटच्या महिन्यातला आकडा आहे. मग अशा वेळेस आत्ता आम्ही एवढे हजार कोटी तेवढे हजार कोटी या खात्यातून जमा करणार आहोत वगैरे वगैरे जे सांगण्यात येतं, हो खाती बंद आहेत. मी दुसरा तुम्हाला आकडा सांगतो. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या इकॉनॉमिक रिसर्च डिपार्टमेंटचा अहवाल आहे आणि तो त्याच्यावरती रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचं मत ते जाहीर करत नाहीत, पण तो रिसर्च अहवाल आर बी आयच्या ऑफिसर्सचा आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे की दोन पूर्णांक पाच लाख कोटी हे क्रेडिट कार्डचं लोन आउटस्टँडिंग म्हणजे जवळजवळ बुडीत आहे आणि एकूण पर्सनल लोन, हाऊसिंग लोन किंवा ज्याला इनसेक्युर्ड लोन म्हणता येईल, म्हणजे हाय रिस्क प्रोन लोन देऊ नका असं आर बी आय सांगत असताना जे बँकांनी दिले आणि विशेष करून खाजगी बँकांनी आणि राष्ट्रीयकृत बँकांनी पण दिले, त्याचं टोटल क्वांटम सगळे मिळून चाळीस लाख कोटी आहे. म्हणजे चाळीस लाख कोटीचे कर्ज जर परत येत नसतील तर बँकिंग व्यवस्थेचं काय होणार आहे? त्यामुळे ज्या अर्थव्यवस्थेचा कणा जर बँकिंग व्यवस्था आहे, बारा राष्ट्रीयकृत बँका आहेत, खाजगी बँका आहेत, कोऑपरेटिव्ह बँका आहेत वगैरे वगैरे, पण बारा राष्ट्रीयकृत बँका या देशामध्ये सत्तर टक्के इकॉनॉमीचा हँडलिंग करतात. त्या ठिकाणी एकूण कर्ज वाटप जे आहे ना, त्यासाठी आवश्यक असणारं ठेवींचं संकलन अहो ते अपुरं पडतंय असं आर बी आयचा रिपोर्ट सांगतोय. मग ह्याच्याकडे पण लक्ष देणार नाहीये का? आणि मग जर आउटस्टँडिंग क्रेडिट किंवा एन पी ए होण्याकडे होणारं चाळीस लाख कोटीचा हा क्वांटम ऑक्टोबर ते डिसेंबर या क्वार्टरमधला आहे, हे कोण सांगतं?
निश्चित
रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचं इकॉनॉमिक रिसर्च डिपार्टमेंट.
निश्चित
मग ह्याच्याकडे पण लक्ष देणार नाही का? मग असं असताना बँकिंग व्यवस्था जरी आत्ता सगळी नफ्यात दिसली तर ती पुन्हा कशी संकटात जाईल अशी ती व्यवस्था आहे, हे मला सांगायचं आहे.
निश्चितच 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 विश्वाजी, तुमचा तुम तुमचा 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 मुद्दा लक्षात आला. गेल्या पाच विधानसभा राज्यातल्या अभूतपूर्व अशा यशानंतर आणि आता लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या अंतरिम अर्थसंकल्पातून सामान्य मतदारांना आश्वस्त करण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. आपण या विशेष कार्यक्रमामध्ये सर्व मान्यवर सहभागी झालेत, आपापली मतं मांडली, त्याबद्दल धन्यवाद. राजश्री लॉटरी प्रस्तुत Election Budget या विशेष